माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांची छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मुकेश भाऊ जावळे, मित्रपरिवार, येवला तालुका. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. निफाड येथील माणुसकी फाउंडेशन यांच्या वतीनं पत्रकारांचा गुणगौरव सोहळा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सं संपन्न झाला. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या माणुसकी फाउंडेशन यांच्या वतीनं आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधत विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा गुणगौरव करण्यात आला.
पत्रकार बंधूंचा सन्मान आपण करूया. मी अण्णा अण्णा पाटील बोरुडे यांना विनंती करतो की आपला सन्मान.
याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे उपस्थित होते. उपस्थित पत्रकारांना सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक सागर निकाळे यांनी केले होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
राबवत असतो आणि त्या माध्यमातून आम्ही जे समाजकार्य हे करत असतो, त्यामध्ये अनेक अंध, अपंग, दिव्यांग.
असं आहे की सहा जानेवारीला पत्रकार दिन असतो आणि बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून सर्वसाधारणपणे साजरा होतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. परंतु काही कारणामुळे जे आहे आज या निफाडमध्ये जो आहे हा कार्यक्रम आखण्यात आला. तर त्यामुळे मी असं म्हटलं की ठीक आहे, सहा जानेवारीला पत्रकार दिन आहे तर खरं आहे, बाळशास्त्री जांभेकर हे पण बरोबर आहे, परंतु आज आणखीन एक थोर पत्रकार, लढवय्ये पत्रकार, या राज्याचे देशाचे नेते बाळासाहेब ठाकरे यांनी मार्मिक आणि सामनामधून जे आहे क्रांती घडवलेली आहे, त्या एवढ्या मोठ्या पत्रकारांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी हा कार्यक्रम घेतला हा सुद्धा योग्यच आहे. आणि त्याचबरोबर अर्थात आज सुभाषबाबू सुभाषचंद्र बोस यांचा सुद्धा जन्मदिवस, त्यांना सुद्धा मी आदरांजली वाहीन, बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा आदरांजली वाहीन. आणि बाळासाहेब ठाकरे किंवा त्या अगोदर बाबासाहेब आंबेडकरांचा मूकनायक आणि इतर जे वर्तमानपत्र त्यांनी काढले, किंवा महात्मा गांधी हरिजन आणि यंग इंडिया असेल, किंवा आचार्य अत्रेंचा मराठा वर्तमानपत्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांनी काढलेलं आहे, किंवा त्या अगोदर दीनबंधू पहिलं ग्रामीण वर्तमानपत्र भालेकर यांनी सुरू केलं, जे महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिष्य. पण या सगळ्यांनी जे आहे, जे पत्रकारिता जी काही जोपासली त्यातून कुठली ना कुठली लढाई, मग ती सामाजिक प्रश्नावरची असेल, देशाच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात असेल किंवा समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात असेल, ह्या सगळ्या मंडळी ज्यांची मी नावं घेतली ते सगळ्यांनी पत्रकारिता जी आहे पूर्णपणे ताकदीनं त्या त्या कारणासाठी वापरलेली आपल्याला दिसून येते आहे. आज सुद्धा हे असे पत्रकार जे आहेत जीव धोक्यात घालून रात्रंदिवस जे आहे काम करत असतात. त्यातली सुद्धा काही उदाहरणं मी इथे दाखवली. एखादी लढाई सुरू असते, युद्ध सुरू असते, त्यावेळी तिथल्या बातम्या ज्या आहे पोचवण्याचं काम, कधी बॉम्ब पडेल, जीव जाईल काही कळत नाही, अशा वेळेला सुद्धा हे पत्रकार रात्रंदिवस तिथे असतात. म्हणून आपल्यापर्यंत कळतं की नक्की काय कुठे चालले.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.